नमस्कार, TIRANGA NEWS श्रीरामपूरमध्ये आपले स्वागत. एक अत्यंत महत्त्वाची बातमी घेऊन आम्ही आपल्या भेटीला आलो आहोत, जी श्रीरामपूर तालुक्यातील आतारपीडित शेतकऱ्यांशी संबंधित आहे. गेल्या अनेक वर्षांपासून आपल्या हक्काच्या जमिनी परत मिळवण्यासाठी संघर्ष करणाऱ्या शेतकऱ्यांनी आज पुन्हा एकदा आक्रमक पवित्रा घेतला आहे. आज श्रीरामपूरमध्ये शेती महामंडळाच्या हरेगाव मळा कार्यालयाबाहेरून शेकडो आकारपीडित शेतकऱ्यांनी आपल्या जमिनी परत मिळाव्यात या मागणीसाठी आंदोलन केले. मात्र या आंदोलनादरम्यान पोलिसांनी शेकडो शेतकऱ्यांना ताब्यात घेतले असून त्यांना श्रीरामपूर पोलीस ठाण्यात स्थानबद्ध करण्यात आले आहे. या शेतकऱ्यांचा मुख्य मुद्दा म्हणजे त्यांच्या खंडाच्या जमिनी त्यांना परत मिळाव्यात. औरंगाबाद खंडपीठाने या खंडकऱ्यांच्या बाजूने निकाल देऊनही प्रत्यक्षात हे शेतकरी अजूनही आपल्या जमिनींपासून वंचित आहेत. न्यायालयाचा निकाल असूनही त्यांना आपल्या हक्काच्या जमिनी मिळालेल्या नाहीत, ही खेदाची बाब आहे. मिळालेल्या माहितीनुसार मंत्रिमंडळ बैठकीत या शेतकऱ्यांसंदर्भात एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. मात्र हा निर्णय मंजुरीसाठी राज्यपालांकडे प्रलंबित आहे. या दिरंगाईमुळे शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. या गंभीर परिस्थितीत शेती महामंडळ मात्र एका वेगळ्याच प्रयत्नात असल्याचे दिसत आहे. शेती महामंडळाच्या या जमिनी खाजगी लोकांना कराराने वाटण्याचा घाट घालत असल्याचा आरोप शेतकऱ्यांकडून केला जात आहे. जर हे खरे असेल तर शेतकऱ्यांच्या हक्कांवर हा मोठा अन्याय ठरेल. आम्ही कित्येक वर्षांपासून आमच्या हक्काच्या जमिनींसाठी लढत आहोत. न्यायालयाने आमच्या बाजूने निकाल दिला, मंत्रिमंडळाने निर्णय घेतला, पण तरीही आम्हाला जमिनी मिळत नाहीत. आता तर शेती महामंडळ आमच्या जमिनी खाजगी लोकांना देण्याचा प्रयत्न करत आहे. हा आमच्यावर मोठा अन्याय आहे. आम्ही आमचा लढा असाच सुरू ठेवू.
खंडपीठाचा निर्णय झालेला असताना 8 आठवड्यात शासनाने या जमिनी परत कराव्यात असं शासनाला आदेश दिलेला असताना शासनाने शासन स्तरावर मंत्रिमंडळाची कॅबिनेट बैठक घेऊन त्याच्यात निर्णय घेऊन तो निर्णय आपले राज्यपाल महोदयांच्या याच्यासाठी सहीसाठी प्रलंबित आहे. आणि एवढं असताना देखील शेती महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी ह्या जमिनी आम्हाला कुठल्याही प्रकारचे फुटभर वाटप न करता हे शेती महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी त्या जमिनी साफसफाई करून त्या धनदांडग्या शेतकऱ्यांना करार पद्धतीनं द्यायचा असा घाट घातलेला आहे. आणि त्या घाट घातलेला असताना त्या साफसफाईचं काम चालू असताना आम्ही त्यांना विरोध करण्यासाठी ज्यावेळेस तिथं गेलो आज, तिथं पोलीस प्रोटेक्शन असल्यामुळं आम्हाला पोलिसांनी तिथून अटक करून श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनमध्ये स्थानबद्ध केलेलं आहे आज.
काय मागणी?
आणि आमची अशी मागणी आहे की जोपर्यंत आमच्या जमिनी आम्हाला वाटप होत नाही तोपर्यंत या करार पद्धतीनं कोणालाही देऊ नये, हीच आमची प्रमुख मागणी आहे.
या गंभीर घटनेवर TIRANGA NEWS लक्ष ठेवून आहे. शेतकऱ्यांच्या या लढ्याला न्याय कधी मिळणार आणि मंत्रिमंडळाचा प्रलंबित निर्णय कधी मंजूर होणार हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. श्रीरामपूरमधील या सर्व घडामोडींवर TIRANGA NEWS आपल्याला सविस्तर माहिती देत राहील. आजच्या बातमीपत्रात इथेच थांबूया. पुढील बातम्यांसाठी पाहत रहा TIRANGA NEWS Shrirampur. Tiranga न्यूजसाठी अस्लम बिनसाद, श्रीरामपूर.